रक्षाबंधन, भाऊबीज हे भावा बहिणीच्या पवित्र नात्यासंबंधीचे सण आहेत. यानिमित्त बहिणीविषयीच्या भावना शब्दरूपात बांधण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. जेव्हा मी ही कविता वर्गात विद्यार्थ्यांसमोर सादर करतो तेव्हा त्यांना प्रचंड आवडते. बालपणीचे दिवस आपण ज्या बहिणीसोबत घालवले, पण ती आज तिच्या सासरी आहे, तिच्यासाठी हे दोन शब्द. ताई, तूच माझी मोठी बहीण म्हणून मी म्हणायचो ताई. नावानं कधी बोलावलं तुला तर मलाच रागवायची आई. अंगणात रांगताना मी तूच अलगद कडेवर घ्यायचीस. जेव्हा मी तुरुतुरु धावायचो तेव्हा तूच बागेत खेळायला न्यायचीस. बालपणीच्या माझ्या बोबड्या बोलण्याला तू किती ग मोठ्यानं हसायचीस. झालीच कधी भांडणं आपल्या दोघात तर तूच कट्टी घालायचीस. मी शाळेला जाताना तूच माझं दप्तर भरायची. थकून घरी आल्यावर माझ्यासमोर दुधाचा ग्लास ठेवायची. भाऊबीज रक्षाबंधनाला मला ओवाळून रिकामच ताट तू परत न्यायची. पण आज मला कळतंय ताई, जबाबदारी घेईन मी तुझ्या रक्षणाची. तुझ्या लग्नावेळी भरल्या मांडवात मला माझ्या डोळ्यांना आवरताच नाही आलं. तू जाताच तुझ्या आठवणीनं हे घर मलाच खायला उठलं. आज तू कितीही दूर असलीस तर मी विसरणार नाही. कितीही कष्टात असलीस तर आनंदीच राहा ताई.